नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा आईबाबांचा लाडका शिव तुमच्या लाडक्या youtube चॅनलवर आणि श्री स्वामी समर्थ. तर आज आपण शिवला घेऊन चाललो आहोत फिरायला. मीन्स शिवची थोडी शॉपिंग आहे आणि आमच्या इथे नवीन एक zudio म्हणून ओपन झालेला आहे मॉल टाईप. सो तिथे आपण शिवची शॉपिंग करणार आहोत. तर बघूया आपण तिथे काय किती छान छान कपडे भेटतात ते आणि किती शिव पण शॉपिंग करतो ते. चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया. आलो आपण zudio. शिवने एंटर केलं आहे.
लहान पोरांचे
मस्त क्लायमेट पण आहे. खूप गरमीतून आल्यावर आता जरा बरं वाटलं ए सीमध्ये.
लहान पोरांचे
लेडीज सेक्शन आहे हा. मस्त असे शर्ट्स पण आहेत. प्राईस पण रिझनेबल आहेत. मी थोडीफार शॉपिंग केली. आता शिव चाललाय. मी थोडीफार शॉपिंग केली होईल <laughs> माझ्यासाठीच शॉपिंग करायला. ऑफ शिव शिव हे बघ, हे बेबी इकडे बा, इकडे बा, चल चल. केली पण माझीच केली मी. टॉप शर्ट घेतलाय. आता शिवच्या बाबांची शॉपिंग चालू झाली आहे. पहिलाच ताव मारलाय ट्रॅकवर. सुंदर सुंदर आहेत टी शर्ट, खूप सुंदर आहे. Three ninety nine. आणि शिव इकडे एन्जॉय करतोय. हे बघ ना, हे बघ ना, डबल एक्सेल काढ.
काय हो. शिवची शॉपिंग चालली आणि शिव आवो आवो करत फिरतो इकडे तिकडे.
बाबांना दाखव, बाबांना दाखव, बाबांना सांग पाहिजे.
बरोबर आहे.
करूया. मस्त वाटते. ए, हे शर्ट घेतलाय शिवला, हे टी शर्ट आहे आणि ही पॅन्ट घेतली, ट्राउझर सॉरी. आणि हा शिव बाबांच्या पाठीत. लहान मुलांचे कपडे खूप सुंदर सुंदर आहेत इथे. तो शिवची शॉपिंग करायला, बाबांची शॉपिंग बघा, ते दनादन घेतला. हे बघा किती शॉपिंग आहे. मी तर दोनच घेतले, ते पण ट्राय करणार आहे. पण हे बघा बिचारा शिव, शिवच्या नावाने बाबांनी एवढी शॉपिंग केली. बाबा एक स्माईल, इकडे इकडे इकडे. <laughs> शिव इथे मस्ती करतोय. ए, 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 ए. ए पळा, उठ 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 उठ. शिवची मस्ती चालू आहे. नो नो नो, चला चला चला, पळा पळा पळा. तर अशा प्रकारे शॉपिंग झालेली आहे आणि आम्ही आता चाललो आहे आणि आम्ही चाललो आहे घरी हळूहळू. शिवनी तर जाम मस्ती केली.